आज आपण इथे ना काजू मटार पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूपच सोपी रेसिपी आहे आणि हा काजू मटार पुलाव आहे ना तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा हसबंडच्या टिफिनसाठी बनवू शकता. नाहीतर आहे ना जेव्हा घरी अचानक पाहुणे येतात ना तेव्हा त्यांच्यासाठी एक वेगळा आणि चविष्ट असा जर मेनू तुम्हाला बनवायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही हा काजू मटार पुलाव बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. अगदी कमी वेळात कमी साहित्यामध्ये छान चविष्ट असा काजू मटार पुलाव कसा बनवायचा ते आपण पाहणार आहोत. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आजची माझी रेसिपी आहे काजू मटार पुलाव. तर काजू मटार पुलाव बनवण्यासाठी ना इथं मी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं 1 कप Pulao Rice घेतलेला आहे. हा बासमती राईस आहे. त्याचबरोबर आहे ना इथं मी घेतलेला आहे 1 कप फ्रेश मटार. सोबतच इथं घेतलेला आहे अर्धी वाटी काजू. हे काजूचे मी 2 तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 1 कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. सोबतच इथं मी काही मनुके घेतलेले आहेत. तर मनुके हे टोटली ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतात, पण मला या पुलावमध्ये हे मनुके आवडतात, दाताखाली आल्यानंतर खूप सुंदर लागतात. त्याचबरोबर आहे ना इथं घेतलेलं आहे जिरं, चवीपुरतं मीठ आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर खडे मसाल्यांमध्ये ना मी इथं घेतलेलं आहे हे एक तमालपत्र, त्याचबरोबर 1 इंच दालचिनी घेतलेली आहे, एक मोठी मसाला वेलची घेतलेली आहे, 2 वेलदोडे हिरवे, सोबतच काळी मिरी घेतलेले आहेत आणि लवंग. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता काजू मटार पुलाव बनवण्यासाठी ना सर्वात प्रथम आपण हे जे तांदूळ घेतलेले आहेत ना हे तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण या तांदळाला जी डस्ट असते ना ती निघून जावी. आणि हे बघा इथं असे हे तांदूळ धुवून मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे तांदूळ असेच आपण ठेवून देणार आहोत. आता त्यानंतर आहे ना इथं मी कढई आधीच गॅसवर गरम करायला ठेवलेली होती. कढई चांगली गरम झाल्यानंतर आहे ना यात मी 2 चमचे साजूक तूप ॲड करणार आहे. तर इथे मी आहे ना तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता, त्यातही पुलाव छान लागतो. आता तूप चांगलं तापल्यानंतर आहे ना यात मी काजू ॲड केलेले आहेत आणि हे काजू आहे ना आपल्याला छान लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. काजू तळल्यामुळे ना या पुलावला खूप छान चव येते. जेव्हा हा तळलेला काजू दाताखाली येतो ना मस्त लागतो, म्हणून आहे ना इथं आपल्याला हे काजू असे छान तळून घ्यायचे. एक 2-3 मिनिटात मीडियम फ्लेमवरती तुम्ही बघू शकता हे काजू आहे ना छान तळले गेलेले आहेत. आता हे तळलेले काजू आहे ना आपण बाजूला काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलेला आहे या काजूला, छान लाल रंगावर हे काजू तळले गेलेले आहेत. मी तुम्हाला दाखवते, हे पहा, मस्त असे हे काजू तळले गेलेले आहेत. आता हे काजू आपण बाजूला ठेवून देऊया आणि या तुपात आहे ना आता मी मनुके ॲड करणार आहे आणि मनुके सुद्धा आहे ना छान फुलवून घ्यायचे आहेत. मनुके तळल्यामुळे ना ते सुद्धा पुलावमध्ये खूप सुंदर लागतात. येस, तर आता हे मनुके इथं छान तळले गेलेले आहेत. आता हे मनुके सुद्धा आहे ना आपण बाजूला काढून घेऊया. मनुके तळून झाल्यानंतर याच तुपात आहे ना मी आता सगळे खडे मसाले ॲड करणार आहेत. गॅसची फ्लेम या स्टेजला आपल्याला मंद करायची आहे आणि हे सगळे खडे मसाले ना एखाद मिनिटभर आपल्याला यात छान तळून घ्यायचे आहेत. येस, आणि आता यातच आहे ना मी ॲड करणार आहे 1 चमचा जिरे. जिरे चांगले तडतडून घ्यायचे आहे, कारण जिरे जेवढे चांगले तडतडले जाते ना तेवढे पुलावला छान टेस्ट येणार आहे. येस, तर आता इथे तुम्ही बघू शकता जिरंही छान तडतडलं गेलेलं आहे. आता या स्टेजला ना इथे ॲड करणार आहे कांदा. तर कांदा असा मी उभा चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा सुद्धा आहे ना आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा खूप लाल रंगावर परतून नाही घ्यायचा, हलकंसं कांद्याचं मॉइश्चर कमी झालं पाहिजे आणि मऊसूत असा कांदा परतला गेला पाहिजे. तर कांदाही इथं छान परतून झालेला आहे. आता या स्टेजला ना मी यात ॲड करणार आहे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि ही आलं लसणाची पेस्ट सुद्धा ना एखाद मिनिटभर आपण छान परतून घेणार आहोत. आलं लसणाचा सगळा कच्चा वास निघून गेला पाहिजे. आलं लसणाची पेस्ट ही टोटली ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल, पण मी मात्र घालते कारण चव छान येते पुलावला. येस, तर आता इथे तुम्ही बघू शकता आलं लसणाची पेस्ट सुद्धा आहे ना छान परतली गेलेली आहे. आता या स्टेजला ना आपण यात ॲड करणार आहोत 1 वाटी फ्रेश मटार आणि हे मटार सुद्धा आहे ना एक 2-3 मिनिटं आपल्याला छान या तुपात असे परतून घ्यायचे आहेत. इथे फ्रेश मटाराऐवजी तुम्ही फ्रोझन मटारचाही वापर करू शकता. त्यानंतर आहे ना इथं मी काजू आणि मनुके जे आपण तळून बाजूला ठेवले होते ना ते ॲड केलेले आहे आणि तेही एखाद मिनिटभर आपण छान परतून घेणार आहोत. तर जेव्हा मटारचा सीझन नसेल ना तेव्हा तुम्ही फ्रोझन मटारचा वापर करून हा काजू मटार पुलाव बनवू शकता. आता हे बघा, हे सगळं छान परतून झाल्यानंतर यातच आहे ना मी ॲड करणार आहे तांदूळ आणि हे तांदूळ सुद्धा ना एक 2-3 मिनिटं आपण चांगले परतून घेणार आहोत. असे चांगले 2-3 मिनिटं परतून घेतल्यामुळे ना जो पुलाव बनतो ना तो छान मोकळा सुटसुटीत होतो, म्हणून इथे ना 2-3 मिनिटं तांदूळ छान परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर ना आपण यात गरम पाणी ॲड करणार आहोत. तर इथे ना बाजूला मी गरम पाणीही करायला ठेवलेलं आहे, पण त्याआधी इथं चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत, जे मी विसरले होते सांगायला. मीठ ॲड केल्यानंतर सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यात आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. तर 1 कप तांदळासाठी मी साधारणतः इथं 2.5 कप पाणी ॲड करणार आहे, कारण हा मटार जो आहे ना तो शिजला गेला पाहिजे, त्यासाठी इथं मी 2.5 कप पाणी वापरलेलं आहे. तुम्ही जर फ्रोझन मटार वापरणार असेल ना तर 2 कपच पाणी वापरा. आणि हे बघा, पाणी ॲड केल्यानंतर आहे ना यात मी लिंबाचा रस ॲड करणार, तर अर्ध्या लिंबाचा रस आपण यात ॲड करणार आहोत. या लिंबाच्या रसामुळे हा जो मटार पुलाव आहे ना, सॉरी काजू मटार पुलाव जो आहे ना तो छान पांढरा शुभ्र होणार आहे आणि छान मोकळा सुटसुटीत होणार आहे.
लिंबाचा रस ॲड केल्यानंतर आहे ना पुन्हा एकदा चमच्याने सगळं छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला आता हा पुलाव असा छान शिजवून द्यायचा आहे. तर त्यासाठी आहे ना मी काय करणार आहे की यावर आहे ना झाकून ठेवून देणार आहे आणि 15 ते 20 मिनिटं मंद गॅसवरती आपण हा पुलाव छान शिजवून घेऊया. तर हे बघा इथं 15 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता यातलं पुलावमधलं ऑलमोस्ट सगळं पाणी पुलावने शोषून घेतलेलं आहे. छान मोकळा सुटसुटीत असा हा काजू मटार पुलाव बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आता सध्या हा गरम आहे, थोडीशी ह्याची हलकीशी वाफ आपण जाऊन देणार आहोत आणि हलकासा गरम असताना मग नंतर ह्यावर आपण सर्व करून घेणार आहोत. तर येस, तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा काजू मटार पुलाव खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रंगसंगती बघू शकता, खूप सुरेख दिसतो आणि ना छान मोकळा सुटसुटीत होतो. जसं की तुम्ही पाहुणे आल्यावरच नाही तर एखाद्या पार्टीच्या मेनूसाठी सुद्धा तुम्ही हा काजू मटार पुलाव बनवू शकता. इतका तो सुंदर लागतो ना. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.